तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Rebel star farm. तर मित्रांनो, तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की मी सांगितलं होतं की शेळीपालनामध्ये 70% चारा हा सुका चारा असावा किंवा 70% शेळीपालन हे सुक्या चाऱ्यावरती चालतं. तर मित्रांनो, सुक्या चाऱ्यामध्ये प्रमुख चारा हा मला तर वाटतो की कडबा आहे. कारण मित्रांनो, तुम्ही बघा की आपल्या शेतामध्ये जेव्हा आपलं बैल जे असतात ते बैलाचा प्रमुख चारा हा कडबा असतो. त्याच्यामुळं आणि बैल शेतामध्ये काम करतात. तर तो कडबा आपण जर शेळीपालनामध्ये जर वापरला तर त्याचे रिझल्ट आपल्याला खूप चांगल्या प्रमाणामध्ये भेटत असतात मित्रांनो. कारण की ह्या कडब्यावरती आता तुम्ही बघू शकता की ह्याच कडब्यावरती आपल्या शेळ्या किंवा सुक्या चाऱ्यावरती कशा आहेत मित्रांनो, शेळ्याच्या तब्येती वगैरे तुम्ही बघू शकता. कारण की आता ह्या शेळ्या जर तुम्ही बघितला तर तुम्ही म्हणणारच नाही की ह्या शेळ्या बंदिस्त फार्ममधल्या आहेत, ह्या शेळ्या फिरस्तीत असं वाटेल तुम्हाला. तर हा मित्रांनो, ह्या शेळ्या पूर्णपणे बंदिस्त आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता यांना दावे वगैरे लावलेले. आता सकाळी आपल्या काही प्रमाणात गोळी टाकलेला होता, आता सध्या तुरीचं गोळी खातात, कडबा वगैरे खातात मित्रांनो. तर आपण 70% शेळीपालनामध्ये जो सुका चारा आहे तो आपण कधी स्टोअर करून ठेवायचा आणि इथून पुढं 6 महिन्याच्या नंतर जो चारा आपण यूज करणार आहोत तो चारा आता स्टोअर करून ठेवणं जास्त गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपल्या पावसाळ्यामध्ये जास्त रोगराई किंवा आपले समजा बऱ्याच शेळ्या ह्या पावसाळ्यामध्ये पिल्ले टाकतात मित्रांनो. शेळ्या पावसाळ्यामध्ये जेव्हा येतात त्या टायमाला पिल्ल्यांचं शेळीला दूध असणं किंवा पिल्ल्यांची चांगलं संगोपन होतं हे 80% सुक्या चाऱ्यावरती अवलंबून आहे. कारण की सुका चारा हा शेळीपालनाचा मेन बेस आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण सध्या जाऊन बघूया की सुका चारा आपण कशा प्रकारे स्टोअर करू शकतो. दुसरा चारा म्हणजे मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगितलं होतं की तुरीचं गोळी. आता हे तुरीचं गोळी आपण पावसाळ्यामध्ये वापरण्यासाठी स्टोअर करून ठेवतोय. आता याच्यानंतर हरभरा आता 1 महिन्यानंतर आला की त्याचं गोळी आणून ठेवणं, हे पोत्यामध्ये स्टोअर करून व्यवस्थित ह्यांना पॅक करून, जसं की पाऊस अवकाळी वगैरे पाऊस आल्यानंतर भिजला नाही पाहिजे. मुळात हा काळजी घेण्याचा विषय आहे. कारण की चारा नुसता आपल्या शेतामध्ये असणं किंवा कुठून आपण विकतचा चारा आणून ठेवणं महत्त्वाचं नाही, ते तर महत्त्वाचं आहेच, पण हा चारा आपण स्टोअर कुठं करतोय, तिथं उंदीर असो किंवा चारा भिजला वगैरे, निकृष्ट दर्जाचा चारा जर आपण शेळीपालनामध्ये वापरला तर ते आपल्या पॉज करा.
स्टार्ट.
तर आता हे तिसरा चारा म्हणजे आता तुम्ही बघत असाल हे उन्हाळी शेंगा आहेत. तर ह्या शेंगा 1-2 महिन्याच्या नंतर जेव्हा हे वेल आपण जर स्टोअर करून जर आपल्या जर शेडमध्ये जर ठेवले तर हे वेल पावसाळ्यात आपल्याला जास्त प्रमाणामध्ये शेळ्यांना खातात पण शेळ्या, आणि शेळ्या निरोगी राहतात. त्यांना जुलाब लागणं किंवा दूध न येणं ह्या बऱ्याच अडचणी असतात. बऱ्याच अडचणी, 50% अडचणी ह्या सुक्या चाऱ्यामुळे दूर होतात. आणि आपला आता ज्वारीचा कडबा असो, आता ज्वारीच्या नंतर आपण काही कटरच्या साहाय्यानं किंवा कडबा कुटीच्या साहाय्यानं मुरघासाची बॅग असो किंवा आपले जसं आपण पोत्यामध्ये हे करून ठेवलेले, स्टोअर करून ठेवलेले, तसं ठेवून ठेवायचा कडबा. आता बरेच जण असं म्हणतात की उन्हाळ्यामध्ये सुका चारा जास्त, ओला चारा नसल्यामुळे सुक्या चाऱ्यावर जेव्हा शेळ्या आपल्या येतात तेव्हा पूर्णपणे खराब होतात. तर तसं नाही, तुमचा फार्मचा समतोल तुम्हाला राखता आला पाहिजे मित्रांनो. जेव्हा तुमच्या फार्मवरती ओला चारा पूर्णपणे संपतो, कारण की बऱ्याच आता महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी प्रमाणामध्ये होतो. ज्यावेळेस <clears throat> तुमच्या शेळीपालनामध्ये ओला चारा संपतो त्यावेळेस आणि जेव्हा तुम्ही भरडा देता, थोडंसं भरड्याची क्वांटिटी तुम्ही वाढवली, <clears throat> त्यावेळेस तुमचा फार्म हा समतोल व्यवस्थित आणि तब्येती व्यवस्थित राहतात शेळ्यांच्या. एक तो एक चारा वापरायचा नाही. समजा आता आता सकाळी आपण भुईमुग आपले वेलं टाकले मोठ्या शेंगाचे, नंतर थोडं कडबा असो किंवा तुरीचं गोळी, सोयाबीनचं गोळी, असं अशा पद्धतीने 4 ते 5 चारे जर दिवसातून केले आणि भरड्याचा थोडासा डोस दिला तर काहीच विषय नाही. एकदम शेळीच्या तब्येती पण चांगल्या राहतात. आणि पावसाळ्यात तर 100% जरी तुम्ही पावसाळ्यात जर सुका चारा वापरला तरीही शेळ्या एकदम जबरदस्त राहतात मित्रांनो. तुमचा शेळीपालन फार्म कसा चालवायचा आणि कशा तुम्हाला शेळ्यांच्या आपल्या सवयी कशा ठेवायच्या तुमच्या हातात आहे पूर्णपणे. त्याच्यामुळे मित्रांनो <clears throat> असं आपण बऱ्याच गोष्टी आपल्या सुका चारा वगैरे मी तुम्हाला सांगितलं होतं की 70% सुक्या चाऱ्यावरती आपलं शेळीपालन चालतं, तर ते अगदी खरं आहे आणि माझा स्वतःचा अनुभव पण असं सांगतो का मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल Rebel star farm ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.